नमस्कार, Tejomay News Network मध्ये आपले सहर्ष स्वागत. बघूया आजच्या ठळक बातम्या.
सुसाईड नोट देखील त्या ठिकाणी आढळून आले, ज्याच्यामध्ये दोन कर्मचाऱ्यांचे नावं देखील लिहून ठेवण्यात आलेले आहे. ह्या संदर्भानं सखोल चौकशी पोलीस विभागाच्या वतीनं सुरू करण्यात आलेली असून जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक यांच्याशी माझं बोलणं झालं असून त्यांना तातडीनं गुन्हे दाखल करून घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. पोलिसांनी देखील आपल्या कारवाई त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी जे जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर निश्चितपणे आपण
ची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील. माझ्या मुलींना मला सांगायचं आहे की स्वतःला संपवू नका. तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे. शासन तुमच्या सोबत आहे. ज्या वेळेला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या